पिल्लूची केअर करते मम्मा, तू जा. आणि बाय
बाय.
चला, आम्ही आता निघालो ना. मला तुम्हाला एक ट्विस्ट दाखवायचा आहे जो व्हिडिओमध्ये. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. मी तर खूप जास्त आनंदी आहे, तुम्हाला माझ्या फेसवरून समजतच असेल. सो आज ना मी जाणार आहे ट्रिपला. ॲक्च्युली आमची कॉलेजची ट्रिप आहे आणि विशेष म्हणजे मी एकटी जाणार आहे आणि त्रिशा पिल्लूला सांभाळणार आहे घरी. त्रिशा आणि श्री दोघं पण घरी थांबणार आहेत. ॲक्च्युली दोघांपैकी एकांना घेऊन जायचं होतं, बट असं झालं की त्रिशाला घेऊन गेले तर श्री रडेल. सो that's why Trisha बोलली की मी पिल्लूची केअर करते मम्मा, तू जा. आणि फॅमिली काही विचारूच नका, इतकी छान फॅमिली आहे माझी. सगळ्यांनी सांगितले 2 दिवस तू टेन्शन घेऊ नको, घेऊ नको, 2 दिवस जा, मस्त एन्जॉय कर, बाकी सगळं पाहण्यासाठी आम्ही सर्व आहोतच. सो त्यामुळे जरा जास्तच हॅप्पी आहे. आणि मी जाणार आहे 2 दिवसासाठी, पण माझी एक पूर्ण बॅग तरीही मला जागा पुरत नाही आहे याच्यामध्ये. हे मेकअपचेच 3 बॉक्स जे आहेत तर ते मेकअपचे झाले. त्यानंतर हे जेवणाचं थोडंसं नाईटमध्ये जर मला भूक लागली तर त्यामुळे हे थोडंसं मी घेतलं. सोबतच ड्रेसेस घेतले आहेत. आता ते कसे घेतलेत काय घेतलेत हे तर मी काही दाखवत नाही, कारण व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. अजून माझी बरीच पॅकिंग आहे. सो आता मी पॅकिंग करून घेते पटकन. सो मी आता कॉलेजमध्ये आले आणि आता आम्ही कॉलेजवरून इथून निघणार आहोत. जरा वेळामध्ये ट्रॅव्हल्स येईल आणि मग आम्ही इथनंच निघणार आहोत. बट थोडंसं गिल्ट फील होतं आहे की मी त्रिशा आणि श्री दोघांना ये ये त्रिशा आणि श्री दोघांना आणलेलं नाही. ते दोघं एवढे रडत होते, म्हणजे डायरेक्टली गाडीवरती दोघं आम्ही बसण्याच्या दोघं जणं बसले होते. बट कसं बसं त्यांना इग्नोर करून मी आले. आणि खरं सांगू तर लग्नाच्या नंतर आफ्टर 6 इयर्स मी एकटी बाहेर पडतीये, म्हणजे कुठेतरी मनात आनंद पण आहे आणि कुठेतरी दुःख पण आहे, कारण आहो माझ्यासोबत नाही आहेत. असो माहीत नाही आता माझी ही जर्नी कशी जाईल, बट I hope आनंदाची गेली पाहिजे. सो या माझ्या स्टुडंट्स आहेत आणि 2 दिवसासाठी या माझ्या स्टुडंट्स नाही तर या माझ्या फ्रेंड्स आहेत. आम्ही खूप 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 एन्जॉय करणार आहोत. Say hi. Bye
bye.
चला, आम्ही आता निघालो आहोत आणि ही आमची गाडी आहे.
हा.
एक नंबर मॅडम, एक नंबर. कोथिंबीर वडी एकच.
Hello guys, आज का ब्लॉग इधर समाप्त होता है. Tata, bye bye, see you. Hi.
आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे, किती वाजले?
इथे बघा ना किती वाजले.
1. नाही, असं नाही दिसणार. किती वाजले सर?
मोबाईल वरती
घड्याळात वाजले 1. ताईने बनवला.
आता वाजले जवळपास 2 आणि आम्ही घेतोय चहा.
चहा. 2:30 वाजले असतील आता.
आता आम्ही आहेत जवळपास रायगडच्या.
नाही, लोणावळ्याला आहे.
लोणावळा. आणि इथनं रायगड किती सर?
100, 120.
रायगड अजून 120 किलोमीटर. आमचा फर्स्ट डे असणार आहे रायगडवर.
मग इकडनं लांब पडतं का?
सो आता वाजलेले आहे सकाळचे 6 वाजले. अंधार दिसतोय का पण? ॲक्च्युली आता झालं असं, आमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये ना एक वेगळं वळण आले. मी तुम्हाला दिसत असेल की मी आता हॉटेलमध्ये आहे आणि आमचं मी तुम्ही जरा वेळापूर्वी तुम्ही मला चहा पिते वेळेस पाहिलं होतं 3 वाजता आणि नेमकी तेव्हा असं झालं की आमची गाडी जी आहे तर ती पंक्चर झाली. 2 तास आमच्या मॅडम आणि आम्ही तिथे मस्त वेट करत होतो, आमच्या गाडीचं पंक्चर वगैरे काढत होते ते. आम्ही तिथे बसलो आणि आता लेट झाल्यामुळे आमचं जे फर्स्ट प्लॅन होतं, स्पॉट जो होता शिवनेरी, सॉरी रायगड, तर तो आमचा कॅन्सल झाला आणि आता आम्ही आहोत पालीमध्ये आम्ही थांबलेलो आहोत आणि जाणार आहोत आता गणपतीच्या दर्शनाला. आणि ॲक्च्युली रायगडवर जाण्याचाच प्लॅन होता, पण ती गाडी पंक्चर झाल्यामुळे झालं असं. असं तुमच्यासोबत पण कदाचित होऊ शकतं, पण आमच्यासोबत सगळं काय अचानक घडून गेलं. मी तेव्हाच तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण लिटरली गाडी जी आहे तर ती लगेच निघून गेली आणि त्यानंतर मी ब्लॉग करणं जे आहे तर ते बंद केलं, कॅमेरा काही ऑन केलाच नाही. मग 2 तास आम्ही मस्त तिथे गप्पा मारत बसलो होतो आमच्या मॅडम वगैरे. आणि जेव्हा फोन नसतो ना तर तेव्हा खरंच ज्या गप्पा असतात ना खूप छान रंगलेल्या असतात, इकडचं तिकडचं. नेहमी आपण फोनमध्ये तर असतोच व्यस्त व्यस्त, पण म्हणलं चला आता बाहेर आलोच आहे तर सगळ्यांसोबत मस्त गप्पा मारूया. 2 तास आम्ही गप्पा मारल्या, त्यामुळे ब्लॉग काही मी शूट केलाच नाही तिथे. पण आमची गाडी पंक्चर झाल्यामुळे 2 तास आम्ही मस्त तिथे एका रोडवरती जिथे आम्ही चहा घेतला होता त्याच हॉटेलमध्ये आम्ही थांबलो जरा वेळासाठी.
छान गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आम्ही ट्रॅव्हल करून आता आम्ही पालीमध्ये आलो. पालीमध्ये थांबलो आहे आता गणपतीचं दर्शन घेऊन. त्यानंतर आम्ही जाणार आहोत रायगडावर. ॲक्च्युली फर्स्ट रायगडावर जायचं होतं, बट गाडीने धोका दिला आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आता आहोत पालीमध्ये. सो आता हा माझा फर्स्ट ट्रॅव्हलिंगचा व्लॉग होता. बाकी जे काय असेल ते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करते. जर पालीमध्ये स्टे होणार असेल किंवा मग तुम्ही नाईट ट्रॅव्हलिंग केली असेल तर इथे ना स्वस्तात मस्त खूप असे भक्तनिवास आहेत जे 60 रुपये एका व्यक्तीचे घेतात आणि त्यासोबतच तुम्हाला गरम पाणी देतात, 3 रूम देतात, हॉल देतात, किचन देतात, सगळं काही देतात. पण जर तुम्ही जास्त लोकांचा तुमचा जर क्राऊड असेल तर तुम्ही इथे थांबू शकता. पालीमध्ये भक्तनिवास म्हणून भरपूर आहेत. स्टँडच्या तिथे जर तुम्ही थांबले, तिथे कुणालाही विचारलं तर ते तुम्हाला सांगू शकतात. मे बी जर तुम्ही कधी इथे आले तर तुम्ही इथे येऊ शकता, कमी पैशामध्ये इथे स्टे करू शकता, फ्रेश होऊ शकता. 60 रुपीज पर पर्सन. ॲक्च्युली हे जस्ट नॉर्मली मी तुमच्यासोबत शेअर केलं. जर कधी तुम्ही आले तर तुम्ही इथे स्टे करू शकता. ना मला तुम्हाला एक ट्विस्ट दाखवायचा आहे, जो व्हिडिओमध्ये ट्विस्ट आलाय, म्हणजे माझी बहीण, जिला तुम्ही माझ्या काही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं. आम्ही आता किती महिन्यानंतर भेटतोय ग? 6 मे बी. हां, 6 महिन्यानंतर आम्ही भेटतोय. आणि ती असते पुण्यामध्ये. ॲक्च्युली ती असते ठाण्यामध्ये, पण तिचं इंटर्नशिप चालू आहे पुण्यामध्ये. सो तिला मी बोलले की तू चल फ्री असेल तर, आणि ती बोलली ठीक आहे. आता घरच्यांना तर हे माहीत नव्हतं, त्यांच्यासाठी हे सरप्राईज होतं. ॲक्च्युली मला माझ्या मुलीला घ्यायचं होतं आणि जेव्हा मुलगी सोबत असते तेव्हा त्या मुलीची मावशी आपल्यासोबत असणं हे खूप गरजेचं असतं, खूप मॅटर करतं. त्यामुळे मी तिला घेतलं होतं. बट अनफॉर्च्युनेटली त्रिशाला, श्रीला दोघांपैकी कुणालाच मी आणलं नाही. बट असो, चला आता आम्ही दोघे आता एन्जॉय करणार आहोत. आफ्टर 6 इयर्स आम्ही दोघी कुठेतरी लॉंग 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 म्हणजे कुठेतरी लांब फिरायला आलेलो आहोत कोकणामध्ये. आमची जी ट्रिप आहे आणि स्पॉट मी तुमच्यासोबत आत्ताच काही शेअर करणार नाही. ज्या ज्या स्पॉटवर जाईल ते ते तुम्हाला समजेलच की आमचं कुठे कुठे ट्रिप जाणार आहे. सध्या तर मी आहे पालीमध्ये आणि गणपतीचं दर्शन घेऊन परत व्लॉग बघायला विसरू नका. नेक्स्ट व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेलच. हा होता फर्स्ट व्लॉग ट्रॅव्हलिंगचा. आणि हा, जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.